आपल्या चॅनलवरती सर्वांचं मनापासून स्वागत आहे. तर उद्या आहे गुरुप्रतिपदा आणि जे दत्तगुरूंचे सेवेकरी आहेत किंवा स्वामींचे सेवेकरी आहेत त्यांच्यासाठी हा दिवस अत्यंत महत्त्वाचा आहे. बघा, श्री गुरुप्रतिपदा म्हणजे या दिवशी श्री नृसिंह सरस्वती स्वामी महाराज कर्दळीवनात गुप्त झाले आणि निजगमनास जाताना त्यांनी स्वतःच्या पादुका श्री क्षेत्र गाणगापूर येथे सेवेसाठी ठेवल्या. तर गुरुप्रतिपदा या दिवशी म्हणजेच उद्या श्री क्षेत्र गाणगापूर येथे मोठा उत्सव साजरा केला जातो. दत्त महाराजांची विशेष करून पूजा केली जाते. आणि बघा, आपण आपल्या स्वतःच्या घरामध्ये देखील हा दिवस म्हणजेच उद्याचा दिवस साजरा करायचा आहे. अत्यंत महत्त्वाचा असा दिवस आहे. जे स्वामी सेवेकरी आहेत, दत्त महाराजांचे सेवेकरी आहेत त्यांच्यासाठी हा अत्यंत महत्त्वाचा दिवस आहे. आणि तुम्हाला जर दत्तगुरूंची स्वामींची सेवा सुरू करायची असेल तर तुम्ही अवश्य उद्यापासून ही सेवा सुरू करू शकता. अत्यंत असा भक्ती मार्ग हा आहे. तर उद्या काय गोष्टी आपल्याला करायच्या आहेत तेच मी तुम्हाला सांगणार आहे. जे स्वामी सेवेमध्ये आहेत, दत्त सेवेमध्ये आहेत त्यांना हे सर्व माहीतच असेल, पण जे या सेवेमध्ये नाहीत पण ज्यांची इच्छा आहे ते देखील उद्या या गोष्टी करू शकतात. तर उद्या आपल्याला सकाळी आपले स्नान झाल्यानंतर तुमच्याकडे जर दत्तगुरूंचा फोटो असेल तर त्या फोटोला स्वच्छ करून घ्या. मूर्ती असेल तर मूर्ती स्वच्छ करून घ्या. स्वामी समर्थ महाराजांची मूर्ती असेल तर या सर्व मूर्त्यांची स्वच्छता आधी करून घ्या. त्यानंतर दुधाने पाण्याने अभिषेक घालून घ्या दत्त महाराजांच्या मूर्तीला, स्वामी समर्थांच्या मूर्तीला. आणि तुम्हाला छोटीशी अशी पूजा मांडणी करायची आहे. जर तुम्हाला अजिबातच वेळ नसेल पूजा मांडणी करायला तर नित्याची देवपूजा जी आहे ती तरी आपल्याला करून घ्यायची आहे.
श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ.
जर तुम्ही पूजा मांडणी करणार असाल तर पाटावरती पिवळे वस्त्र अंथरायचे आहे आणि त्यावरती तुम्हाला दत्तगुरूंचा फोटो किंवा मग मूर्ती, स्वामी समर्थांची मूर्ती ठेवायची आहे. मूर्तीला तुम्हाला चंदन लावायचे आहे आणि सुवासिक फुले जी आहेत ती तुम्हाला दत्त महाराजांना, स्वामी समर्थांना अर्पण करायची आहेत. पिवळी जर फुले मिळाली तर अवश्य तुम्ही पिवळी फुले या पूजेमध्ये ठेवायची आहेत.
त्याचबरोबर जी कोणती फळं तुमच्या घरामध्ये अवेलेबल असतील तर ती तुम्ही फळं या पूजेमध्ये ठेवू शकता. केळी असतील तर केळी ठेवा, सफरचंद, संत्री, जे काही फळे असतील ती तुम्ही या पूजेच्या समोर मांडायची आहेत. त्याचबरोबर खडी साखर किंवा साखरेचा नैवेद्य तुम्ही दाखवू शकता. आणि आपल्याला दिवा हा प्रज्वलित करायचा आहे. तर अशी साधी सोपी पूजा तुम्हाला मांडायची आहे. दत्तगुरूंची आरती, स्वामी समर्थांची आरती आपल्याला उद्याच्या दिवशी जरूर म्हणायची आहे. त्याचबरोबर दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा या मंत्राचा जप देखील तुम्हाला 108 वेळा करायचा आहे. स्वामी समर्थ महाराजांचा जप आपल्याला करायचा आहे. या ज्या गोष्टी आहेत त्या सेवेकऱ्यांना माहीतच असतात, पण जे नवीन आहेत तर त्यांनी देखील उद्या या गोष्टी करायच्या आहेत. आता बघा, महत्त्वाची सेवा कुठली करायची आहे. जर तुमच्याकडे गुरुचरित्र असेल तर तुम्हाला गुरुचरित्रातला 14वा अध्याय हा वाचायचा आहे आणि त्याचबरोबर 18वा अध्याय जो आहे तो देखील वाचायचा आहे. जर गुरुचरित्र नसेल तर असे दोन अध्याय जे मिळतात, गुरुचरित्र 14वा अध्याय आणि गुरुचरित्र 18वा अध्याय, हे तुम्ही आणून ठेवा. अगदी 10 ते 15 रुपयांना ही पुस्तकं मिळतात. तुमच्या आयुष्यामध्ये जर आर्थिक स्थिती कमजोर असेल तुमची तर तुम्ही अवश्य हे अध्याय जे आहेत ते वाचू शकता लक्ष्मी प्राप्तीसाठी, किंवा मग एखादी इच्छा तुमची अपूर्ण आहे तरी देखील तुम्ही त्या इच्छापूर्तीसाठी देखील हे अध्याय वाचू शकता. आणि बघा, फक्त इच्छापूर्ती किंवा एखादी गोष्ट मिळवण्यासाठी ही सेवा करू नका, तर दत्तगुरूंची सेवा, स्वामी समर्थ महाराजांची सेवा म्हणून या गोष्टी आपल्याला करायच्या आहेत. दिवसभरात तुम्ही कधीही हे दोन अध्याय वाचू शकता. एक जरी अध्याय वाचला तरीही चालेल. तुमच्याकडे अशा पद्धतीने हे अध्याय नसतील तर तुम्ही यूट्यूबला गुरुचरित्र अध्याय 14वा आणि गुरुचरित्र अध्याय 18वा हे नक्की श्रवण तरी करा. यूट्यूबवरती ते लावा आणि ते तुम्ही अगदी शुद्ध अंतःकरणाने, शांत मनाने ते ऐका. देवासमोर बसा, ध्यानस्थ बसा आणि तुम्ही अवश्य हे अध्याय जे आहेत ते ऐकायचे आहेत. उद्या जर तुमच्या दारावरती कोणी पाणी मागण्यास आला किंवा मग कोणी अन्न मागत असेल तर त्याला रिकाम्या हाती पाठवू नका. त्याला काहीतरी तुम्ही दिलं पाहिजे. पाणी तरी द्या, नाहीतर तुम्ही काहीतरी त्याला खायला तरी देऊ शकता. अवश्य आपल्याला या गोष्टी करायच्या आहेत. याचबरोबर जर तुम्हाला पिवळ्या वस्त्रांचं दान करता आलं तर अवश्य उद्याच्या दिवशी तुम्हाला पिवळ्या वस्त्रांचं दान हे करायचं आहे. दानाला या दिवशी खूप महत्त्व आहे. बाकी तुम्ही काही नाही केलं आणि फक्त दान केलं तरीही तुम्हाला त्याचं भरभरून फळ मिळतं, पुण्य मिळत असतं. त्यामुळे अवश्य ही गोष्ट आपल्याला करायची आहे. आता बघा, नैवेद्य काय करायचं आहे तर उद्या तुम्ही सात्विक आणि शाकाहारी जेवण करायचं आहे. आणि जेवणामध्ये तुम्ही नैवेद्यामध्ये दत्त महाराजांना, स्वामी समर्थ महाराजांना घेवड्याची भाजी, त्याचबरोबर शेवग्याच्या शेंग्याची आमटी, वरण भात अशा प्रकारचं तुम्ही जेवण किंवा नैवेद्य दाखवू शकता. तुम्ही सकाळी ही भाजी करू शकता किंवा संध्याकाळी करा. घेवड्याची भाजी, शेवग्याच्या शेंगेची आमटी तुम्ही आवर्जून उद्या करा. एखादा गोडाचा पदार्थ तुम्ही करू शकता, जसं की शिरा करू शकता किंवा एखादी खीर करू शकता. तुम्हाला जे काही आवडेल ते तुम्ही करू शकता आणि उद्या तुम्ही नैवेद्यामध्ये हे सर्व ठेवू शकता. त्याचबरोबर उद्या अवश्य तुम्ही दत्तगुरूंच्या मंदिरामध्ये जायचं आहे, स्वामी समर्थ महाराजांच्या मठामध्ये जायचं आहे. तिथे अवश्य तुम्हाला खडीसाखर आणि एक नारळ ठेवून यायचा आहे. त्याचबरोबर एखादे केळ जरी तुम्ही ठेवले, एखादे फळ ठेवले तरीही चालणार आहे. त्यामुळे अवश्य आपल्याला या गोष्टी उद्या करायच्या आहेत. त्याचबरोबर जे औदुंबराचं झाड आहे त्या झाडासमोर आपल्याला एक दिवा प्रज्वलित करायचा आहे. तुम्ही कणकेचा दिवा लावू शकता किंवा मग एखादी पणती घ्या आणि ती तुम्ही लावायची आहे. आणि या औदुंबराच्या झाडाला आपल्याला 11 प्रदक्षिणा मारायच्या आहेत आणि जी काही तुमची इच्छा किंवा अडचण असेल, एखादं काम तुमचं पूर्ण होत नसेल तर तशी तुम्हाला प्रार्थना करायची आहे दत्तगुरूंना की माझं ते काम पूर्ण होऊ द्यात म्हणून. अवश्य तुम्हाला उद्या अशा पद्धतीने औदुंबराच्या झाडाला 11 प्रदक्षिणा न विसरता मारायच्या आहेत आणि एक तुम्ही दिवा तिथे लावून यायचा आहे. तर एवढं या गोष्टी आपल्याला करायच्या आहेत उद्या. अवश्य तुम्ही या व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा, म्हणजे सर्वांपर्यंत हा व्हिडिओ पोहोचेल आणि उद्या काय करायचं आहे हे सर्वांना कळेल. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.